मध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे कोबीची. कोबी आणि त्याच्यामध्ये सोयाबीन आणि बटाटे अशी 3 कलरची भाजी आहे. इथे मी पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकलेला. तेल असा गरम झाला पाहिजे. तेल गरम झाल्यानंतर जिरं टाकायचं. जिरं छान असं तरतरलं पाहिजे. इथे कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता पण तरतरला पाहिजे. इथे कांदा टाकायचा, 2 ते 3 कांदा आहे ते टाकायचा. कांदा पूर्णपणे तेलावर गोल्डन करून घ्यायचा. इथे कांदा गोल्डन झालेला आहे बघा. इथे टोमॅटो टाकायचा. टोमॅटोवर आहे ना मीठ टाकायचं, म्हणजे टोमॅटो सॉफ्ट होतो आणि लवकर शिजतो. इथे अद्रक आणि लसूण याची पेस्ट आहे ती टाकायची 1 चमचा. वडापावची चटणी आहे 1 चमचा, याने टेस्ट खूप छान येतो. ही खोबऱ्याची चटणी आहे. एक बटाटा आहे, याच्यामध्ये पूर्ण हळदी, मिरची पावडर, लसूण वगैरे हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही नक्की बनवा अशी भाजी, एक नंबर लागते.
इथे सोयाबीन आहे, हे तेलावर परतायचं. हे आहे ना बॉईल करून घेतलेलं आहे. इथे गरम मसाला आहे अर्धी चमचा, किचन किंग मसाला आहे अर्धी चमचा, धना पावडर 1 चमचा, हल्दी पावडर अर्धी चमचा, कश्मीरी लाल मिरची पावडर 1 चमचा, मालवणी मसाला 1 चमचा आणि घाटी मसाला 1 चमचा. इथे मसाला तेलावर परतून घ्यायचं. इथे आहे ना कोबी टाकायची. इथे कोबी मिक्स करायची. आणि इथे आहे ना या कोबीच्या भाजीमध्ये आहे ना पाणी नाही टाकायचं आहे, ही फक्त वाफेवर शिजवून घ्यायची आहे. इथे पूर्णपणे बघा मिक्स केलेली आहे.
इथे एक 10 मिनटं आहे ना गॅस स्लो करायचा आणि वाफेवर वाफवून घ्यायची. इथे बघा 10 मिनटं झालेली आहे आणि पूर्णपणे भाजी अशी छान झालेली आहे. इथे आपण आहे ना कोथिंबीर टाकून घ्यायची. इथे पूर्णपणे कोबी बटाट्याची भाजी इथं पूर्णपणे झालेली आहे. कोथिंबीर टाकलेली आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घ्यायची. इथे बघा प्लेटमध्ये भाजी काढून घ्यायची. अशी गरमागरम भाताबरोबर खा, भाकरी बरोबर खा, एक नंबर लागते. नक्की तुम्हीही माझी रेसिपी ट्राय करा. याच्यामध्ये 3 कलरच्या भाज्या आहेत, बटाटा, कोबी आणि सोयाबीन. आणि ही भाजी आहे ना पूर्ण वाफेवर खाली शिजवून घेतलेली आहे, त्याच्यावर पाणी पण नाही टाकलेलं आहे. त्याचा कलर बघा एकदम सुरेख असा दिसतोय. इथे पूर्णपणे प्लेटमध्ये भाजी काढलेली आहे. इथे आहे ना कोथिंबीर टाकायचं आणि इथे पूर्णपणे रेसिपी झालेली आहे. कोबी आणि बटाटा आणि सोयाबीन पूर्णपणे रेसिपी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.